नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. उद्यापासून 2 डिसेंबर ते 7 डिसेंबरपर्यंत घटस्थापना ही केली जाते, देवदिवाळी ते चंपाष्टमीपर्यंत. आता आपल्याला या ज्या सेवा आहेत, उपाय आहेत, तर ते आपल्याला करायचे असतात. देवघरामध्ये अशी एक वस्तू ठेवा की ज्याने साक्षात मार्तंड देव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. आता मार्तंड देव म्हटलं की आपल्याला आठवतात जेजुरीचे खंडोबा. जेजुरी म्हटली की सगळीकडे आपल्याला हळदच हळद दिसते आणि ती हळदच हळद दिसल्यास आपल्याला त्याचा जो भंडारा आहे तो घरी बनवायचा आहे. आता तो कसा बनवायचा ते सांगते आणि ते आपल्याला देवघरात ठेवायचा आहे. पहिल्यांदा अखंड दिवा पूर्ण 7 दिवस प्रज्वलित करावा आणि तो जो दिवा आहे आपल्याला काळजी घ्यायची आहे. जसं आपण नवरात्री दसऱ्यामध्ये नवरात्रीमध्ये आपण जसा दिवा प्रज्वलित करतो अगदी तसाच करायचा आहे. आणि तुमच्याकडे घटस्थापना करत असतील तर आहे ना तुम्ही ते बसवा. किंवा मार्तंड जे देव आहेत ते महादेवाचं रूप आहे, खंडोबा जे आहे ते एक महादेवाचं रूप आहे. यांना बेलपत्र खूप प्रिय आहे, त्यांना बेलपत्र वा. त्याचसोबत आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. आता किराणा दुकानामध्ये भेटते ती घ्या. आणि आपण बघा कोणाची वटी वगैरे भरायची असली तर आपण ती खोबऱ्याची वाटी त्यात हळकुंड वगैरे ठेवतो, तर तशीच ती खोबऱ्याची जी वाटी आहे ती घ्यायची आहे. त्यामध्ये पूर्ण हळद भरून ठेवायची आहे, त्याचा आपल्याला भंडारा बनवायचा आहे. तर ती हळद जी आहे ती मसाल्याच्या डब्यातली नसावी, कृपया याची काळजी घ्या. ती हळद जी आहे ती नवीन असावी किंवा तुमच्या घरात जरी असेल तर त्याला मसाल्याचा हात वगैरे लागलेली नसावी, अशी असावी. तर ती हळद आपल्याला आपल्या मार्तंड म्हणजे खंडोबा जे देव आहेत त्यांच्यासमोर ती भरून ठेवायची आहे. किंवा खंडोबाची मूर्ती किंवा फोटो नसेल तर जी महादेवाची पिंड आहे किंवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहे त्यांच्यासमोर हे ठेवायचं आहे आणि ते तसंच ठेवायचं आहे. याची काळजी घ्या की ते पूर्ण 7 दिवस हलता कामा नये, एका जागेवर ठेवले तिथेच ठेवा, हलवू देऊ नका. जसं आपण घट बसवतो आणि ते पूर्ण 7 दिवस हलवले जात नाही, 9 दिवस हलवले जात नाहीत, त्याच पद्धतीने या जी आपण वाटी केली आहे खोबऱ्याची तर तिचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. तर बघा नेहमी याने पॉझिटिव्ह जे घरात वातावरण आहे नेहमी सकारात्मकता राहते, वावरते. आणि आपण हा जो महिना आहे तर ह्या महिन्यामध्ये दत्त जयंती आहे, खूप पवित्र सण आहे. त्यासोबत मार्गशीर्ष महिना असल्यामुळे प्रत्येक गुरुवारी प्रत्येक शुक्रवारी वैभव लक्ष्मी माता लक्ष्मीची आपण महालक्ष्मीची सेवा करतो.
कथा वाचतो, उपवास करतो, तर या महिन्यात मांसाहार टाळा किंवा आपण काही सेवा करत असतो त्या सेवेत कधी कधी ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं तर तेही करा, आवर्जून करा आणि याने खरंच खूप फरक पडतो. तुम्ही एकदा अनुभव घ्या आणि नंतर सांगा. तर आहे ना, अनुभव घेतल्याशिवाय सुद्धा काही गोष्टी कळत नाही, त्याच्यामुळे अनुभव घेणं तेवढंच गरजेचं आहे, जे मीही केले. तर आहे ना, अनुभव हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. आपण कुठलेही धार्मिक विधी करत असतो तेव्हा तुम्ही एकदा जरी केलं तर तुम्हाला नेहमी असं वाटतं की आपण हा केलंच पाहिजे, नाही केलं तर ते करमतसुद्धा नाही, म्हणजे मनाला शांतीही वाटत नाही. जेव्हा आपण करतो, काहीतरी करतो आपण, तर तेव्हा ते आपल्याला बरं वाटतं. आणि त्याच विचाराची मी सुद्धा आहे. जोपर्यंत मला काही म्हणजे मुलं लहान आहेत त्याच्यामुळं वेळोवेळी प्रत्येक सेवा करणं, उपाय करणं किंवा काहीही करणं मला जमत नाही. पण जेवढं माझ्याच्याने शक्य होईल, अगदी कितीही उशीर होऊ देत, मी करतेच करते. कारण की ते नाही केलं तर मलासुद्धा ते असं चैन पडत नाही, करमत नाही. तर सांगायचं एवढंच, अखंड प्रज्वलित दिवा आणि त्याचसोबत नामस्मरण. आणि जर का तुम्ही यांचं पारायण वगैरे काय करत असाल तर तुम्ही तेही करू शकता. आता कुलदेवाचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे किंवा टाक जरी असेल तर त्याचीही आपण सेवा करू शकतो. आणि खंडोबा जे आहेत साक्षात महादेवाचं एक रूप आहे, त्यामुळे यांना खूप जास्त महत्त्व आहे आणि ते तुम्हाला माहिती आहे, सांगण्याची अशी वेगळी गरज नाही. सांगत गेलं तर खूप मोठी याची कथा आहे. तर याच महिन्यात दत्त जयंतीसुद्धा आहे. दत्त जयंतीमध्ये तुम्हाला तुमच्या इकडे कुठे स्वामींचं मंदिर असेल किंवा दत्ताचं सुद्धा मंदिर असेल तर तिथे 7 दिवस सप्ताह सगळीकडे अगदी दिवाळी असल्यासारखी रोषणाई वगैरे सगळीकडे असते आणि खूप छान असा कार्यक्रम होतो. घरोघरी सेवाही चालू आहेत. 21 दिवस, कोणाच्या आता 11 दिवसाचे चालू होतील. माझी 21 दिवसाची नाही झाली, मी गावाला गेले होते आणि त्यानंतर माझा मासिक धर्म सुरू झाला आणि आता माझं सगळं झाल्याच्या नंतर मी ही सेवा करायला सुरू करेल. आणि ते ग्रंथ वगैरे माझ्याकडे मी आणलेत, स्वामींचं जे पारायण करायचं आहे मला ते मी घेऊन आले आणि ते मला करायचं आहे. परंतु आता मासिक धर्म चालू त्याच्यामुळं थोडं मी थांबले आणि त्यानंतर मी सुरू करेलच. तर सांगायचं एवढंच की तुम्हीही करा, करून बघा, केल्याशिवाय काहीही कळत नाही. त्याच्यामुळं एकदा अनुभव घ्या आणि अनुभव घेतला की आपल्याला जेव्हा आपल्या घरातली निगेटिव्ह जी एनर्जी आहे ती घरातून निघून जाते, नको त्या गोष्टी राहतच नाहीत आणि विचारही राहत नाहीत. तेव्हा जेव्हा आपल्याला घरात पॉझिटिव्ह सकारात्मक येते, सकारात्मकता निर्माण होते, तेव्हाच आपल्याला ते बरं वाटतं आणि तेव्हासुद्धा हा आपल्याला अनुभव येतो. तर अखंड प्रज्वलित दिवा आणि हळदीची वाटी हे ठेवा आणि बेलपत्र आपल्या महादेवाला वाहा, आपल्या मार्तंड देवाला वाहा आणि एवढीच सेवा करा. काहीही नाही झालं तर एवढं तरी करा, एवढं सांगायचं आहे. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.